तर आमच्याशिवाय सत्ता स्थापन होऊ शकत नाही असं बच्चू कडू म्हणाले. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, आमच्याशिवाय सत्ता स्थापन होऊ शकणार नाही असा दावा आता बच्चू कडू यांनी केला.
काय वाटते भाऊ, सर्वांचं लक्ष तुमच्या मतदारसंघाकडे लागलेलं आहे. भाजपने या ठिकाणी ताकद लावली होती, काँग्रेसने देखील लावली होती. काय वाटतं, निकाल कसा लागेल?
भाजपनं अतिशय खालच्या पातळीचा प्रचार केला आणि एकंदरीत संभ्रममध्ये काँग्रेस आणि भाजप हा दोघे जण संभ्रमात होते. नेमकं काँग्रेसवाल्यांनी शेवटच्या क्षणात भाजप चालवायला सांगितलं, काही ठिकाणी भाजपने काँग्रेसला चालवायला सांगितलं. या गोरात दोघे जण एकमेकाशी लढत राहिले. त्यांच्या डोक्यात फक्त बच्चू कडूला पाळणं होतं, निवडून येणं हा त्यांचा विषयच नव्हता आणि त्याच्यामुळं आमची जीत पक्की आहे.
हो, महाराष्ट्रात आता निवडणुका झालेल्या आहेत, एक्झिट पोल येत आहेत, काटेकी टक्कर महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये दाखवते, परंतु यामध्ये अपक्षांकडे देखील कल मोठ्या प्रमाणावर दिसतो. सत्ता स्थापनेमध्ये अपक्षांचा मोठा वाटा असणार आहे.
सत्ताच आम्ही स्थापन करणार आहोत. त्याच्यानं हे सूर्यप्रकाशा एवढं सत्य आहे का सत्ता आम्ही स्थापन करू, बाकीच्यांना पाठिंबा द्यावा लागेल.
तो तुम्ही सातत्यानं म्हणत होते की आमच्या महापरिवर्तन शक्ती आघाडीशिवाय जे आहे ते राज्यात सरकार स्थापन होऊ शकणार नाही असं वारंवार सांगतायत. कसं पाहताय या आकड्यांकडे?
आता चित्र तुम्हाला स्पष्ट दिसत आहे, कोणाची सत्ता येईल एवढी आकडेवारी जुळत नाही आणि आमच्याशिवाय सत्ता स्थापन होऊ शकत नाही.
कॅमेरामॅन अनिकेत दहातोंडेसह मी Swapnil Umap, T V nine Marathi, Amravati.